नमस्कार, Kitchen 705 मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी दहीपुऱ्या करणार आहे. साहित्य बघा, अर्धी वाटी रवा, 2 वाटी मैदा, 1 वाटी साखर, अर्धी वाटी दही. हे बघा, थोडे विलायची पावडर, पिस्ता, मीठ घेतलं आहे, थोडं केशरचे धागे. हे बघा, थोडं तूप ठेवलं आहे गरम करायला. बघा, सर्वप्रथम मैदा घालते, 2 वाटी मैदा, अर्धी वाटी बारीक रवा, झिरो पावरचा रवा घ्यायचा, थोडं मीठ, अगदी थोडं मीठ. बघा, आता तूप गरम झालं, मोहन देते थोडं, 2 3 4 चमचे घालते, खूप नाही द्यायचं मोहन. आता मिक्स करून घेते, गरम आहे थोडं, चमचाने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं. बघा, हाताने चोळून घेते आता, छान चोळून घ्यायचं, एक जीव करून घ्यायचं. आधी पुन्हा आणखी 1 चमचा मोहन घालते. आता हे चांगलं चोळून घेतलं. आता ह्यामध्ये दही घालते. हे बघा, आता दह्याने थोडं थोडं फ्रेश दही आहे हे, जास्त आंबट पण नाही, जास्त गोड पण नाही, भिजवून घेते. दह्याच्या ऐवजी तुम्ही ताक पण घेऊ शकता. हे बघा, आता थोडं यामध्ये पाणी घालते, पाण्याने भिजवून घेते. हे बघा, मळून झालं आता. आता याला 10 15 ते 10-20 मिनिट ठेवून देते, थोडं तुपाचा हात घेऊन आराम देते याला थोडा, कारण बारीक रवा असते ह्यामध्ये, तर मुरून जाते छान. झाकून ठेवून देते. हे बघा, आता पाक करून घेऊया. 1 वाटी साखर आहे, तर ह्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं, लवकर पाक येते, अर्धी वाटी पाणी. हे बघा, आता पाक उकळी येऊ देते. एक तारी पाक करायचा आपल्याला, जास्त घट्ट पण नको, पातळ पण नको. हे बघा, आता पाक झाला आहे. हे बघा, शेवटचा थेंब थोडा उशिरा पडते बघायचं. हे बघा, हलकासा तार तुटते, इतकंच पाक आपल्याला पाहिजे आहे.
आता ह्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेते. याच्याने काय होते, पाक जमत नाही, गडा नाही होत पाकांचा, छान राहते आणि छान चकाकी पण येते दहीपुरीला. हे बघा, थोडा आता विलायची पावडर घालते ह्यामध्ये. गॅस बंद करून घेते. झालेला आहे पाक. अगदी थोडंसं केशरचे धागे, कलर छान येते. हे बघा, मिक्स करून घेते. माझं चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे बघा, आता छान कलर आला आहे बघा. येतात बाजूला ठेवूया. हे बघा, आता 20 मिनिट झाले. आता एकदा पुन्हा चोळून घेते. छान मुरून गेला आहे मैदा बघा. एकदा थोडंसं मळून घेते. हे बघा, हे बघा, आता याचे गोळे करून घेते. एक मोठी चपाती लाटून घ्यायची आणि नंतर मग डब्याच्या झाकणाने काप करून घ्यायचे, पातळ लाटायची. बघा, आता गोळा करून घेतला. मैद्यामध्ये थोडा घोळून घेते. हे बघा, लाटून घेते. चपाती लाटतो त्याप्रमाणे लाटून घ्यायची. पातळच ठेवायची, जाड नाही ठेवायची. थोडी छान होते दह्याच्या पुऱ्या, एकदम मस्त. थोडं पीठ घेते. हे बघा, असं छान पातळ लाटून घ्यायची मस्त. हे बघा, पातळ करून घ्यायची. आता याचेच झाकणाने काप करून घेते बघा. आता हे बघा, लहान मोठा साईज तुम्ही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. मी मोठे पण करणार आहे, काही काही छोटे पण. असे काप करून घ्यायचे. एका याच्यामध्ये 5 निघतील. हे बघा, एक छोटा कापून घेते, अगदी छोटी निघाली बघा एक. तर हे साईडचा भाग काढून घ्यायचा, नंतर हे शेवटी कामी येते. याला पुन्हा परत भिजवून करून घ्यायचं. हे बघा, हे बघा, आता करून करून लाटून ठेवून दिले. आता तळून काढते. तेल ठेवलं होतं मी तेव्हाच गरम करायला. एक छोटीशी टाकून बघते झाला का गरम म्हणून. बघा, झालं आहे.
सध्या दोनच टाकते, पाणीपुरीसारखे पलटवून घेते. हे बघा, वरती खाली वरती खाली असं करत राहायचं. मागचा पुढचा भाग थोडं खरपूसच काढायची, खूप पांढरी का पांढरी नाही काढायची. छान मग खुसखुशीत येते. हे बघा, असं थोडं पलटवून घ्यायचं. झाली बघा, काढून घेते. हे बघा, काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे सगळ्या काढून घेते. आता हे गरम गरम तेलामध्ये पाकामध्ये घालायचे. हे बघा, आता पाकामध्ये एक एक घालते. खूप जास्त वेळ नाही ठेवायचा, अर्धा एक मिनिट. पाक थंड झाला असेल तर थोडा गरम करून घ्यायचा, खूप उकळीचा पण पाक नाही पाहिजे. हे बघा, असं काढून घ्यायचं. एखादी मिनिट ठेवून, जास्त नाही ठेवायचं. बघ, असं सगळ्या अशा करून घ्यायच्या. बघा, असं का आलटून पालटून छान पाक लागून जाते. अशा करून करून ठेवून देते. हे बघा, हे बघा, आता सगळ्या काढून झाल्या. असं थोडं थोडं असं तेल टाकत राहायचं, छान होते. गॅस मिडियमपेक्षा पण कमी ठेवला आहे. हे बघा, सगळ्या पुऱ्या पाकातून काढून घेतल्या. असं थोडं तिरपं ठेवायचं ताट, म्हणजे काय होते, तो पाक असा निघून जाते. असं थोडं साईडनं करून घ्यायचं. बघा, आता डिश तयार करून घेते एक एक डिशमध्ये. हे बघा, खूप छान झाल्या कुरकुरीत. हे बघा, मस्त, खूप छान. यामध्ये आता थोडा पिस्ता घालते. असं थोडं थोडं सजावट करता अगदी. हे बघा, पाकाच्या दहीपुऱ्या खूप मस्त झाल्या बघा, खूप छान. अशा पद्धती करून बघा. हे बघा, खूप असं अशी खुसखुशीत झाली बघा. हे बघा, एकदम आतमध्येपर्यंत छान पाक गेला आहे, खुसखुशीत पण आहे. अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.